हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता सकाळचे सव्वा चार वाजलेत आणि आम्ही जे आहे तर रेडी वगैरे झालो आहे, कारण आम्ही निघालो आहे आता प्रवासासाठी, देवदर्शनासाठी निघालो आहे. तर इकडे विराज आणि त्याचे पप्पा पण जे आहे ते रेडी झाले आणि आता पप्पाची म्हणजे गाडी जी केलेली आहे बुक, तर ती येणार आहे, तर त्याची वाट पण बघतोय आता. तर पप्पा ते इकडेच येणार आहे आणि मग इकडूनच आम्ही असं निघून जाणार आहे. तर आज आता सगळ्यात अगोदर जाणार आहे कोल्हापूरला, तर बऱ्याच लांबचा प्रवास आहे. तर त्यासाठी जे आहे तर मुलांसाठी खायचे स्नॅक्स वगैरे पण घेतले सगळं काही. आणि विधीत पण बघा कसं, विधीची आंघोळ वगैरे सगळं काही झालेलं आहे. पडशील बेटा विधू, अरे अरे पडला. तर चला आता पटकन जे आहे तर आता पप्पा ते आले की मग आम्ही निघतो आणि त्यानंतर पुढचं जे असणार आहे व्लॉगमध्ये तर ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यामुळे व्लॉग हा पूर्ण बघा आणि स्किप न करता बघा. चलो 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 बाबा के पास चलो. विदू, विधी, विधी,
काहीच नाही बरं झालं.
जाऊ दे ना, आपण ऍडजस्ट
लागलं का तिला घ्यायचा, खाऊन घ्यायचा.
अगं नाही ग, ठीक आहे, असं झंझट नाही काय नाही. बस झालं ना काका म्हणताय. मी पण एकच घेतली, हे एकच घेतली पप्पांनी सगळे.
सगळी मिळून एक एक.
समजलं मात्र काय पांढरे झालं का तुमचं?
चला लवकर काय लावलं तुम्ही?
नाही, चल. विदू कुठे चाललो आपण? हा
हम्म?
का तोंडावर इकडे बाय.
हा,
ए हं?
काय घ्यायचं? काय दिसू लागलं? काय दिसतंय? काय घ्यायचं तुला? गोळ्या घेतल्या पप्पानी.
पौष्टिक, दर्जेदार आणि मधुर वारणा लस्सी पिये की. अगं तो बघ, तो बघ, तो बघ, वारणा लस्सीचा स्टॉल. चल चल, वारणा लस्सी पिऊया.
काय घ्यायचं विदू? बॉलू बॉलू घ्यायचं नंतर आवडीचे बॉलू. नको त्याला का देऊ गाडीमध्ये काही.
ए चुपी
पा दिसलं मम्मी, बॉल दिसला.
काय हा.
काय काय
बॅट बॉल हो ना, घेऊ ना बॉल ना.
येतानी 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 ते बॉल दाखवू लागला. गुलाबी गुलाबी आहे ना, लावून देतो ते. हा, दर्शनाची लाईन इथून आहे का काका? हा पप्पा, इकडून जायचंय का इकडून? चला चला चला, तिकडून नाही. ती व्यवस्थित मुख ते नुसतं मुख दर्शन असेल बहुतेक इकडून सगळं. सोबत राहा बेटा आजीच्या. चला ना.
खाली पहिले ना मला टॅबलेट घेऊन घे खाली उतरल्यावर. चला. हा
उद्या खोबऱ्याचा मान आहे देवाला दहा रुपये.
उलटीने लय हैराण केलं मला. आता तर आता काही नाही, नुसतं येऊ लागलं, नुसतं येऊ लागलं, कांठाळा बसू लागलं. मम्मी इकडे बघ.
दहा रुपये मावशी खोबरे दहा रुपये. गुलाल खोबऱ्याचा मान आहे देवाला दहा रुपये. खोबरे जातोय वाहाला उधारा दहा रुपये.
विधी कुठे? विधू हा
मळीवर टाकाय असते. चला.
देव मला एक घ्यायचं. हा एकच घ्यायचं, घेऊन टाक. हा घ्या. काय? हा दोन मिनिट. काय झालं?
दुसरी बी असेल मग एक आहे तर एकच कोण घेणार?
हॅलो.
किती भरलं पाहिजे?
अरे मी कपडे बदलून घ्यायचे, कपडेच बदलायचे आहेत मला. मला गोळी घेऊन टाका पहिले. हा असेल असेल म्हणजे.
मेडिकल.
तर ज्योतिबाचं तर पकडायची. तर ज्योतिबाचं दर्शन वगैरे जे आहे तर सगळं घेऊन झालंय आणि आत्ताच जे आहे तर कोल्हापूरमध्ये आलोय आणि एक रूम जे आहे तर सगळ्यांसाठी मस्तपैकी बुक केलेली आहे. तर आता चेंज वगैरे करतो, चेंज म्हणजे फ्रेश वगैरे होतो आणि संध्याकाळचं जे मार्केट येतं ते तुम्हाला पूर्ण एक्सप्लोर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि लक्ष्मीचं दर्शन जे आहे अंबाभवानीचं तर ते उद्या घेणार आहे. तर तुम्हाला आवाज येतच असेल अशी अपेक्षा करते मी, कारण की चला आता पटकन जे आहे तर फ्रेश होऊन घेते मी, त्यानंतर पुढचा तुळशीबाग खूप छान मार्केट आहे काकू तिथलं तुळशीबागचं. हा.
आलो आपण आता रंकाळा बघायला. नाही करत. क्या क्या खाएंगे भाई?
बहुत सारे आइटम खाएंगे हम.
हा तो बघ रंकाळा.
आपण
हे तलाव आणि ती चौपाटी सगळी. ते एका लाईनीत सगळे दुकान आहे मस्त. हे बघा, ते बघा, ते बघा, ते काय तिकडे बघ ना.
बाबा.
मोक्षी तुला एक सवय आहे, लांबशी बघ.
घ्या ना एक कोणत्याला आईस्क्रीम डब्बीची दोन आहे ना.
अरे मग घेऊन येते का इथे फोन घेऊन
चल हे इथं घेऊन टाकू. चल घ्या इथं. घ्या. काय खातो विदू? विदू इकडे बघ.
अरे बरं.
काय घेतलं? आईस्क्रीम घेतली हा. चलो. दिले. चल तू चला चला. मग ते जेवण करायचंय की दुसरं काय घेणार आहे मग? त्या चाल रोल घे. मी म्हणलं ते जेवण करायचं आपल्याला. विदू काय काढलं ते फोटो रे?
<laughs>
दुबई राहत ना.
हे घे, सगळं भरलं ते घे, हे काय अरे भर फुट फोडून ते अरे ते फुटलं नाही का ना?
ए हा.
लष्कर तर येईल डायरेक्ट.
हा, हे घे.
खराब नको करू, खराब नाही करायचं. चला.
चांगलं आहे का? टेस्टी का? दीदी खाऊन बघ ना विराज एक घास. ते आ करू लागलं. त्याला द्या एक द्या, एक द्या, एक द्या, एक द्या, एक द्या त्याला. तुम्ही ते कोण नाही खाल्लं? ते खायचं होतं ना तुम्हाला. हा बंद होईल ते आता.
काय खायचं?
ते गेले ना, आपण खाऊ.
अरे मला कॅडबरी घ्यायची ना.
तुम्हाला खायचं खाऊन घ्या.
अरे मला कॅडबरी खायची.
तुम्हाला गोळी घेतली घेतली चलो.
अरे मम्मा, मला कॅडबरी खायची ना. हे मम्मा, अरे मला कॅडबरी घेऊन दे.
नाही कॅडबरी नाही आता, नाही.
Please request, please request, please request, mention not, please request, mention not, thank
रात्रीची वेळ आहे, तुला कशाला कॅडबरी लागते? नाही मग वेळ आहे काही, वेळ आहे काही नाही. Cadbury नाही वाटलं, जेम्स घे, जेम्स घे,
Cadbury ना. अरे दहा नाही दहा
जेम्स घे ना वाटलं. दहा वाले जेम्स द्या त्याला.
कुठे बी
इथे आहे का? घ्या ना त्याला थोडंसं.
मला लागत नाही.
छान छान दूध विधूला घ्यायचं. त्या काही शूट घेता नाही आलं कारण विधी परेशान करत होता खूप.
कधी बी मला
आणि तो आणि त्याचे पप्पा आता आम्हाला आणताय मस्तपैकी पान. आणि आम्ही कोल्हापूरच्या गल्ल्यांनी मस्तपैकी महाद्वार समोर फिरतोय. खूप छान वाटतंय इथं, फ्रेश वाटतंय एकदम. इतकं थकलेलो आहे तरी सुद्धा आज फिरावं वाटतंय नुसतं, खूप मस्त वाटू लागलंय. तर आम्ही दोघं इथं त्यांची वाट बघत बसलो आता ते पान आणूसपर्यंत. त्यानंतर जे आहे तर मग सकाळी जे आहे तर उठून दर्शन वगैरे जे आहे तर ते करायचंय, कारण की आता दर्शन करायला म्हणजे तेवढा वेळ पण नव्हता आमच्याकडे. तर म्हटलं सकाळी लवकर उठू, फ्रेश होऊ, आंघोळ वगैरे करून मग दर्शन घेऊ. आणि रंकाळ्यावर जे आहे तर तिथं पण जाऊन आलो, खूप गर्दी होती. खरं तर मला ना उलट्या वगैरे भरपूर झाल्या ना, त्याच्यामुळे जास्त परेशान झाली. टॅबलेट वगैरे घेतले, आता पण टॅबलेट घेतलेलं आहे, तर ते आता टॅबलेट वगैरे घेतलं आणि मग आता आराम वगैरे करणार आहे. तर चला मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका
नाही नवीन ब्लॉग मध्ये.
उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका, खूप छान व्लॉग असणार आहे. इथून पुढे जे आहे तर आता तुळजापूरला जायचं आहे, तर तुळजापूरचा जो व्लॉग आहे ना तर तो पण खूप छान असणार आहे. अगोदर ज्योतिबाचं दर्शन केलं, मग नंतर आता कोल्हापूर आणि मग त्यानंतर पुढं जे आहे तर तिथे जायचं आहे आम्हाला. तर चला बोलूया परत उद्या.